नमस्कार. बरोबर पाच वाजलेले आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे ते वेळेवर आलेले आहेत, पण काही अपरिहा अपरिहार्य कारणामुळे काही लोक येतच आहेत. एक जण मार्केटला आहे, एक जण देना बँकपर्यंत आलेले आहेत. पण आपण पाच वाजता कार्यक्रम सुरू करणार म्हणजे सुरू करणार, ठीक आहे. आणि मॅडम पण येतील सूत्रसंचालन करणाऱ्या, त्या पण आलेल्या आहेत. उन्नती जगदाळे, त्यांचा फोन आलेला. नंतर हे रवींद्र मांजरेकर आहेत, ते पण आलेले आहेत. दीपक वेलणकरांचं जरा मला अजून हे फोन नाही आला, पण ते पण ऑन the way आहेत, आहेत ऑन the way आहेत. हां, दीपक वेलणकर पण ऑन the way आहेत. तर हॅलो, तर आपण कार्यक्रमाची सुरुवात करायची की पाच मिनटं थांबायचं? आपण कार्यक्रमाची सुरुवात करू की पाच मिनटं थांबूया? आपण सुरुवात करूया. बरं, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की कार्यक्रम सुरुवात करू, कारण मला वाटतं सर आल्यानंतर एवढा उत्साह पसरला आहे की त्यांना ऐकण्याची उत्सुकता आहे की काही होऊ दे, पण सरांचं आपण सुरू करू आणि त्यानंतर आपण हे करू, पुढचा कार्यक्रम सुरळीत होणारच आहे. सर म्हणतायत की ते आला पाहिजे ना, पण आलेले आहेत सर, म्हणजे थोडं थांबू. मग सर म्हणतात थोडं थांबू आपण. आलेला.
तोपर्यंत बाकीचे जे अतिथी आहेत ते येतच आहेत, ऑन the way आहेत, फक्त पाच एक मिनिटात येतील, पण तोपर्यंत प्रात्यक्षिक बघू आपण. ठीक आहे. आता जनरली आपण फ्लेक्सिबिलिटी आपली कुठपर्यंत असू शकते. आता यांच्या शरीरावर जाऊ नका, कारण हे मॅरेथॉन रनर आहेत. फोर्टी टू किलोमीटर्स आणि twenty four kilometres, twenty one kilometres हे ते रनिंग करतात. आणि किती प-, आतापर्यंत किती तुम्ही हे केलेलं आहे?
दहा मॅरेथॉन केल्यात आतापर्यंत,
दहा मॅरेथॉन ते रन केलेले आहेत त्यांनी. ते त्यांच्याकरता होऊन जाऊ दे. आपण म्हणतो की आपण एवढं कसं चालू शकतो, पण तो तुम्ही बघा ना. आणि मला वाटतं आपण कधी भेटलेलो अगोदर दोन हजार
चार वर्षाच्या आधी
त्याच्या अगोदर तुम्ही मॅरेथॉन करत होता का?
केलेली फक्त, आपण नंतर वाढत गेला तसं.
बरोबर आहे. त्यावेळेला एक त्यांनी मॅरेथॉन केलेली आणि आता ते चार मॅरेथॉन करतायत. चार मॅरेथॉन झाल्या आतापर्यंत, बरोबर ना? अशा पद्धतीने. तर नॅचरली त्यांचं कार्डिओ किती मजबूत असेल? हां अरे त्यांचं कार्डिओ किती मजबूत असेल. आपण त्यांच्याकडनं थोडंसं आपण त्यांचं अगोदरचं स्लाइटली बॅकग्राऊंड आणि आताचं काय प्रगती आहे. अच्छा, यांचं परिचय आहे बर, हां, त्यांचा परिचय तेच देतील. अं, भरपूर मोठा परिचय आहे. मी, मी सांगितलं तर तो थोडक्यात होईल, पण ते स्वतः देतील. आणि काही राहिलं असेल तर मी मुद्दाम सांगणार.
धन्यवाद सर स्टेजवर बोलवल्याबद्दल. आदरणीय व्यासपीठ, तळवलकर सर आणि सगळे आमचे आदरणीय सर संतोष सरांनी एक आहे की एक फिटनेसमध्ये काहीतरी करायचं आपलं पहिलं म्हणजे एक जी रेग्युलर वर्किंग पर्सनला गरज असते की रोज ऑफिस घर ऑफिस घर याच्यामध्ये, आणि कधीतरी असं वाटतं नाही आणखी काहीतरी केलं पाहिजे आपण. मग त्यावेळी सकाळी उठून ना सहा वाजता इकडून सरांचं city park Bandra B K C गार्डनमध्ये एक दररोज ट्रेनिंग असायचं सकाळी एक तास, तर ते न चुकता अटेंड करणे, म्हणजे बॅगमध्ये सगळं वेगळं एक ड्रेस घेऊन जाणे आणि तिकडे चेंज करून अटेंड, ते संपलं की मग परत साडेआठ नऊला ऑफिस अटेंड करणे, असं रुटीन करायचो. पण त्याच्यामध्ये त्यांचे ते फाईव्ह बेसिक एलिमेंट वगैरे सर सांगतील स्वतः, कारण मी त्यातला हे नाही, अथॉरिटी नाही सांगायला. तर ते हळूहळू हळूहळू प्रोग्रेसिव्ह सरांनी ते करून घेतलं. त्याचे मला मग लाँग टर्म असे बेनिफिट झाले की आधी असं वाटायचं की मॅरेथॉन वगैरे असं काही नसायचं, थोडंसं चालणं. मी चारकोप गावामध्ये राहतो, तो सेक्टर आठमध्ये टर्झन पॉईंट आहे, इकडून साधारणपणे एक किलोमीटरचा तो स्ट्रेच आहे की तो एक कंप्लीट केला साडेतीन किलोमीटर होतात घरापर्यंत येईपर्यंत. तर तो एक स्टेज म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटायची. पण आता असं दोन चार तिकडे असं राऊंड मारले तरी असं वाटतं अरे काहीच नाही, आपण आणखी पाच किलोमीटर नाही, काही नाही, काहीतरी समथिंग आणखी थोडं पाहिजे. तर असं करता करता मग दहा किलोमीटरच्या छोट्या ज्या मॅरेथॉन असतात त्या त्या कंप्लीट केल्या. फर्स्ट वॉज टायमिंग वगैरे असं काही नव्हतं की कम्प्लिशन वॉज वन अचिव्हमेंट. मी रिलायन्स एनर्जीमध्ये होतो, आता ती अदानी इलेक्ट्रिसिटी झालेली आहे, महाव्यवस्थापक या पदावर आहे. तर आमच्या ऑफिसमध्ये तीस चाळीस जण मॅरेथॉन करायचे असे, म्हणजे एक दोघांनी सुरू केली, त्यांच्यावरून आणखी चौघे जण आले वगैरे. आणि मी एकदा ठरवलं चला मी आपण पण रजिस्टर करूया. आमच्या कंपनीचे डॉक्टर पण आहेत, मेडिकल डॉक्टर. तर माझे सगळे बॉसेस जेव्हा मी मॅरेथॉन करणार म्हणलं तर माझ्यापेक्षा ते टेन्शनमध्ये होते की नाही हा, अरे हा कसं काय करणार. आणि डॉक्टरने नाही नाही मी त्याला I know him वेल, तो करणार म्हणून. तर ती माझी पहिली ठाण्यामधली ठाणे हिरानंदानी मॅरेथॉन एकवीस किलोमीटरची. आणि तेव्हा एक गमतीने माझं एक हे असायचं की आपण त्या मॅरेथॉनच्या त्या कम्प्लिशनच्या स्टेजला ते ऑर्गनायझर्स निघून जायच्या आधी पोचू का, असं ते क्युरियोसिटी असायचं, हो त्याच्या आधी तरी मी पोचलो पाहिजे तिकडे. तर तो एक ग्रेट वंडरफुल एक्सपिरियन्स होता. तर ते सरांकडून सरांनी जे करून घेतलं की, आणि असं काही कुठलं एम नाही, फक्त फिटनेस हा असा एक एम होता की ही स्पर्धा द्यायची आहे किंवा हे टार्गेट आहे वगैरे असं. आणि नंतर मग सरांकडून एक शिकलो की फिटनेस असं काही एक महिन्याचं, दोन महिन्याचं, वर्षाचं असं नाही, it is a continuous process. तुम्ही समथिंग ऑर अदर काहीतरी करत राहिलं पाहिजे. नंतर सरांकडून मग ते अवेअरनेस वेगवेगळे येत गेले. मग इकडे जिम जॉईन केलं आणि अजूनही चालू आहे प्रवास आणि बरंच पुढे जायचं आहे. I know I have to do lot and lot many things are coming. तर ओव्हर अ पिरियड जवळजवळ आठ दहा मॅरेथॉन कव्हर केल्या आणि my dream is I will do Mumbai marathon twenty one K, I will do Mumbai marathon forty two kilometre. Thank you very much sir. पुरुषाला जानेवारी सर मुंबई मॅरेथॉन मी आणखी क्वालिफाय नाही झालेलो. तुम्हाला एकवीस किलोमीटर तीन तासामध्ये कुठेतरी केली पाहिजे किंवा एका तासामध्ये टेन किलोमीटर केली पाहिजे. तर माझा एक तास क्रॉस होतोय, I have to reduce and do more. आणि जसं की पुरुषाला वय तसं टायमिंग, आमच्यासारख्यांना टायमिंग विचारू नका, कंप्लीट केली. <laughs>
मुंबईचे जनरल मॅनेजर आहेत. ओके, गुड, thank you. आणि एम पी एस सीमध्ये तुम्ही भरपूर त्याच्यामध्ये तुम्ही ब बराच प्रयत्न केला आणि यू पी एस सीमध्ये तुम्ही परीक्षा पास झाले आणि त्याच्यानंतर ते पुढे गेले. ओके. आणि गोरे इथे चारकोप गावापासून ते बांद्रा बी के सीला सिटी पार्कमध्ये तिथे यायचे आणि नंतर ते योगा आणि व्यायाम करायचे माझ्याकडे. म्हणजे क्रेडिट त्यांचं आहे, एवढं लांब येऊन आणि ते नंतर ड्रेस घालायचे आणि नंतर मग त्यांच्या कामाला जायचे बांद्राला. तर आपण म्हणतो ना की हे कारण आहे ते कारण आहे, तर ते सगळी कारणं त्यांनी दूर केली त्यावेळेला आणि कंप्लीट कोर्स केला. जो योगा आणि फिटनेसचा कोर्स मी करत होतो, त्यांचा घेत होतो, तर तो कंप्लीट कोर्स केला आणि त्यांच्याकडे बघून बाकीच्यांनी पण बऱ्याचशा गोष्टी आत्मसात केल्या.
तर आता त्यांचं मी त्यांना सांगितलं नव्हतं की तुमची मी मुलाखत घेणार आहे, मी थोडक्यात मुलाखत घेणार आहे. मी त्यांना म्हणालो की मी जरा प्रात्यक्षिक दाखवतो, पण मला इथे आल्यानंतर मला असं जाणवलं की अरे ही व्यक्ती एक ग्रेट व्यक्ती आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू, थोडं गप्पा मारू. अशाच गप्पा आपण सगळ्या लोकांबरोबर मागणार मारणार आहेत. हे जे चार व्यक्ती आहेत जवळजवळ इथे आलेलेच आहेत. त्याच्या अगोदर मी एक प्रात्यक्षिक दाखवतो की आपलं जे फ्लेक्सिबिलिटी असते ती कुठपर्यंत असू शकते. मी तर भरपूर तरुण आहे, फक्त माझं तीस पस्तीस वय आहे, त्यामुळे मी बरंचसं फ्लेक्सिबिलिटी करू शकतो, बरोबर आहे. पण एखादा कोणतरी मुलगा असेल तर त्यांनी आलं इकडे आलं तर बरं पडेल. हां, पुढचे नको कारण पुढचे सगळे मास्टर्स आहेत, पुढचे पण चालतील, पण त्याच्यामध्ये कोण, तुम्ही या, हां तुम्ही या या या. हा, हे हे काय हे माझ्या ओळखीचे नाही आहेत म्हणजे कुठे. हां हां, धन्यवाद धन्यवाद Satish, thank you, धन्यवाद.
Thank you sir.
आपला परिचय सांगा, नाव आपलं, कुठे राहता?
अ, विक्रोलीमध्ये राहतो आणि right bite max protein event manager.
हो, अरे प्रोटीनचे मॅनेजर आहेत म्हणजे भरपूर फिट, बरोबर ना? बरोबर आहे.
नाही.
वर्कआउट करता?
नाही.
मग ते प्रोटीन आपण खायचं आहे आणि वर्कआउट करायचं आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
नाही, पहिलं वर्कआउट करायचं नंतर प्रोटीन खायचं आहे.
बरोबर. नाही नाही, त्याच्यात पडले पण खाऊ शकत नाही.
राईट राईट राईट, ठीक आहे. आता आपण एक प्रात्यक्षिक करू. हां, तो माईक ठेवला तरी चालेल. साधारण आपली फ्लेक्सिबिलिटी, थोडं वॉर्मअप आहात का तुम्ही? नाही तर स्पॉट जॉगिंग करा, असं थोडं स्पॉट जॉगिंग करा. One two one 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 two one, इथपर्यंत जाऊ दे. One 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 two three four one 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 two three four one one, good. High jump, one two three four five six, चलो पायवरती करा. वन टू थ्री. हे टाईट टाईट जीन्स आहे का? कुठे टाईट जीन्स आहे ही? तर हे आहे, काय म्हणतात त्याला, फ्लेक्सिबल आहे. <laughs> ओके करा. वन टू, थोडं तिकडे वा. हां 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 हां, दोन्ही दोन्ही पाय. हे बघा हे बघा, वन टू थ्री start. One two three, maximum four. पडू नका, पाय स्ट्रेट ठेवा, खालचा पाय स्ट्रेट ठेवा, नाही तर पडाल खाली. One two three four, very good. ह्यांचा जो किक जातोय ते भरपूर उंच जाते. मला वाटलं की एकदम कमी जात असेल तर मग माझं मी सांगण्याचं साध्य होईल, पण हे तर भरपूर एक्सपर्ट दिसतात. आपण बघूया तरी पण की या, या हाताला टच करा पायाने. अरे बापरे, इझी करतायत, लागलं मला. ठीक आहे, आता इथपर्यंत करा.
ट्राय करा. Very good, very good. यांच्यासाठी थोडंसं गुड गुड गुड. ते काय माहिती, ते टाळ्या वाजवा असं ते बोलणं मला म्हणजे ते भरपूर वेळा ऐकलंय मी. तर मी म्हणतो थोडंसं, मग तुम्ही थोडंसं हसा, हरकत नाही. आपण लाफ्टर क्लबचं पण थोडंसं सॅम्पल घेऊ, ठीक आहे. जोरात हसा, हात असे करू. Start, one two three. अरे माझाच आवाज येतोय विदाऊट माईक. जोरात हसा. हा, ज्यांना ज्यांना ब्लड प्रेशर वगैरे आहे त्यांनी थोडंसं हळू हसा, पण हसलं पाहिजे. ते आपले निलेश साबळे म्हणतात ना, हसताय ना, हा तर हसा. चला स्टार्ट, वन टू थ्री. अजून एकदा, last but not the least, जोरात. Good, very good. अच्छा, यांची किक बघूया. हा, अरे बापरे, यांची हाईट एवढी आहे तर आपण एवढी ठेवू. हां हां, स्ट्रेट ठेवा. अरे वा, ग्रेट. आता एवढी ठेवूया आपण हाईट. हां चला, हां टच करा, टच करा, करा touch. Come on come on, very good, super. चालेल, ठीक आहे, हरकत नाही. तुमचं एज किती आहे? ट्वेंटी सिक्स आहे. अरे माझ्यापेक्षा थोडे कमी, म्हणजे थोडंसं कमी एज आहे. माझं किती सांगितलेलं? Thirty two, thirty sorry sorry thirty five. हां, आता आपण बघूया ना माझी किक कुठपर्यंत जाते. ओके, हां जरा हात ठेवा. हे शूज काढू का? राहू दे. हां हां बरोबर, शूज राहू दे. चला, ते शूज उडून जातील, ते काढतो मी, ते बरोबर नाही वाटणार. त्यांना दिसू दे प्रेक्षकांना, नाहीतर ते ट्रिक्स वाटेल काहीतरी. ओके, हां चला, हम्म, चला, ओके. हे बघा, मी यांची सुरुवात इथून केलेली आणि हे डायरेक्ट इथे. चालेल, एनिवे एनिवे थोडं वॉर्मअप करतो. वन वन टू का,
One two three.
चला एवढी ना. अच्छा, अरे बापरे. ओके, वाढवा वाढवा जरा. हां बघूया ना, प्रयत्न जाते. अजून वाढवा. माझ्या आयडिया, अरे हा हुशार आहे ते, मग त्यांना माहिती आहे एवढं तर मी मारू शकणार नाही, बरोबर ना? एवढी, अरे बापरे, एक मिनिट हा, माईक ठेवावं लागेल.
हाईट आपण जी किक मारतो ती कुठपर्यंत जाऊ शकते? ओके, हे मा-, माझं प्रात्यक्षिक म्हणजे माझी किक जाते असं दाखवायचं नव्हतं, परंतु आपण कुठपर्यंत फ्लेक्सिबिलिटी नेऊ शकतो, आपण कुठपर्यंत कार्डिओ वाढवू शकतो, याचं एक एक्झाम्पल होतं. तर मी ते करून दाखवतो की माझी किक कुठपर्यंत जाऊ शकते मॅक्झिमम, हे आपण बघूया. आता ते कळलं कितपर्यंत जाते वगैरे वगैरे, तर आपण ते सुरू करू.
One, two, three.
याचाच अर्थ असा आहे की आपली हाईट आपल्या डोक्यापर्यंत, आप-, आपली किक आहे ती डोक्यापर्यंत जाऊ शकते. आणि हे कुठल्याही वयात होऊ शकतं. माझं वय तर किती आहे, फक्त पन्नास, नाईन्टीन सिक्स्टी नाईनचा बॉर्न आहे माझा. तर कुठल्या वयात आपण सुरू करू शकतो हे आता मी जास्त बोलत नाही, कारण इथे मोठमोठे लोक आहेत. आणि एक, एक सेकंड हा, एक बघूया अजून असं हे करता येतं का, कुठपर्यंत जातं बघा, ट्राय करा. हां, हे कुठपर्यंत जाते बघा, वन टू थ्री. अच्छा, हे प्रोटीनचे, प्रोटीनचे मॅनेजर आहेत, बरोबर आहे. तर आपल्याला ह्यांना फिट करायलाच पाहिजे. ते ऑलरेडी फिट आहे आणि त्यांना, त्यांना एक चांगला आहे की तो छान बार आहे, तो मॅक्स प्रोटीन जो बार आहे ना प्रोटीनचा, तो अतिशय चांगला आहे. कारण आता आम्ही बरेचसे मी ब-, टेस्ट केली, पण त्याच्यामध्ये हा जो बार आहे तो छान आहे. मी उगीच त्यांची ॲड आहे म्हणून बोलत नाही आहे, तर बरेच वर्ष ओळखतो. हां, बघूया आपण फ्लेक्सिबिलिटी. चलो, हां, good, very good. Pant tight आहे, जीन्स टाईट आहे, अजून हां, कमान. आता हे बघा, एकदम सोपं करूया.
आता आपण तुम्ही काहीतरी बोला मॅक्स प्रोटीनबद्दल. एकच मिनिट हा, फक्त एका मिनिटात बोलायचं आहे.
Right Bite Max Protein, ten gram protein, twenty gram protein and thirty gram protein में बार है. इसमें टेन ग्राम में हमारे पास है तीन फ्लेवर है, क्लासिक, बेरी और आलमंड. इसमें टेन ग्राम प्रोटीन है, फाइव ग्राम फाइबर है, ट्वेंटी वन विटामिन है. ट्वेंटी ग्राम प्रोटीन में ट्वेंटी ग्राम प्रोटीन है, सेवन ग्राम फाइबर है एंड ट्वेंटी वन विटामिन है. ये मिली मील रिप्लेसमेंट बार है. थर्टी ग्राम प्रोटीन में हमारे पास थर्टी ग्राम प्रोटीन बार है, जिसमें टेन ग्राम फाइबर है, ट्वेंटी वन विटामिन है और five point five B C double A. B C double A का फुल फॉर्म है ब्रांच अमीनो एसिड. ये हमारे मसल को.